श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी रोजी म्हणजेच उद्या मकर संक्रांति आहे हे आपल्या सर्वांना ठाऊक आहेच. परंतु यावर्षी मकर संक्रांति आपले आयुष्य नक्कीच बदलणार आहे, कारण या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी तब्बल तेवीस वर्षानंतर एकादशीचा योग जुळून आलेला आहे. तसेच सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग असे काही महान योग आलेले आहेत. प्रामुख्याने या योगांवर जर आपण भक्तीने किंवा श्रद्धेने परमेश्वराची सेवा उपासना केली तर आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनातील सर्व व्याधी, पीडा, विघ्न दूर होतील. आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. ज्या लोकांना नोकरीविषयी अडचणी येत आहेत, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी आहेत किंवा आर्थिक अडचणी आहेत, त्यांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि उत्तम आरोग्य प्राप्त होईल. प्रामुख्याने उद्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन आणि सूर्यदेवांचे पूजन करणे अत्यंत आवश्यक आहे. या पूजनाने आपल्याला अनेक लाभ होतील. पुढील प्रमाणे जर आपण उपासना किंवा जर देवांची पूजा केली तर नक्कीच आपल्याला अनेक प्रकारे लाभ होणार आहेत. उद्या सकाळी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून आपण देवांची नित्यपूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असेल, विष्णूंची कोणतीही मूर्ती असेल तर त्या मूर्तीला दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि भगवान श्रीकृष्णांना किंवा विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तसेच अर्थातच संक्रांतीचा दिवस म्हणजे हा सूर्यदेवांचा दिवस असतो, त्यामुळे सूर्यदेवांची उपासना करणे गरजेचे आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच गव्हाने सूर्यदेवांची आकृती काढून लाल पुष्प अर्पण करून भक्तीने सूर्यदेवांचे पूजन करावे. त्यानंतर सूर्यदेवांची मनोभावाने प्रार्थना करून अर्थातच संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे गहू, गूळ किंवा यथाशक्ती वस्त्र, अन्न गरजू गरीब व्यक्तींना दान करावेत. याने आपल्या सर्व जीवनातील अडचणी, पीडा, विघ्न, बाधा दूर होतील आणि सूर्यदेवांच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा प्राप्त होऊन उत्तम आरोग्य प्राप्त होईल. तसेच भगवान विष्णूंच्या पूजनामुळे भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपादृष्टी राहील आणि घरामध्ये आनंद लाभेल. श्री स्वामी समर्थ.